आपण जेव्हा श्रीमंतीचा विचार करतो तेव्हा डोळ्यासमोर काय येतं? महागड्या गाड्या, मोठे बंगले. पण खरी संपत्ती ही अशीच असते का, की ती पडद्याआड अगदी शांतपणे तयार होत असते? आज आपण याच शांत श्रीमंतीच्या नऊ गुपित नियमांबद्दल बोलणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आता बघा, इथे दोन प्रकारची श्रीमंती दिसतीये नाही का? एकीकडे आहे ती इंस्टाग्राम श्रीमंती, मोठी गाडी, मोठा महाल, पण खरं सांगायचं तर यातलं बरंच काही कर्जावर उभं असतं. आणि दुसरीकडे आहे खरी शांत श्रीमंती. आपल्या आजूबाजूला असतोच असा एखादा माणूस, एकदम साधासुधा दिसणारा, साधी गाडी चालवणारा, पण त्याच्या बँक खात्यात इतका पैसा असतो की आपण कल्पनाही करू शकत नाही.
आणि हेच तर आजच्या आपल्या चर्चेचं मुख्य सूत्र आहे की सगळ्यात श्रीमंत लोक जास्त गोंगाट करत नाहीत, ते शांतपणे आपलं साम्राज्य उभं करतात. खरी संपत्ती दिखाव्याची भुकेलेली नसतेच मुळी. आज आपण अशाच नऊ शक्तिशाली नियमांचा उलगडा करणार आहोत.
आणि तुम्हाला माहीत आहे का, हे नियम काही आजचे नाहीत. यांची मुळं आहेत तब्बल पाचशे वर्षांपूर्वीच्या एका इटालियन विचारवंताच्या मॅकियावेलीच्या विचारांमध्ये. जसं सत्तेसाठी एक गुप्त रणनीती लागते ना, अगदी तशीच संपत्तीसाठीही लागते. आणि हे नियम आजही तितकेच प्रभावी आहेत. म्हणून एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, श्रीमंती ही नशिबाची नाही, तर एका शांत रणनीतीची गोष्ट आहे.
तर मग आपण हे नऊ नियम तीन भागांमध्ये समजून घेणार आहोत. सगळ्यात आधी पायाभूत नियम, मग साम्राज्य कसं उभं करायचं याचे नियम आणि शेवटी शिखरावर पोहोचण्याचे नियम. चला, या प्रवासाला सुरुवात करूया.
तर आपला पहिला भाग आहे संपत्तीचा शांत खेळ. इथे आपण मूळ तत्वज्ञान समजून घेऊया. बघा, संपत्ती निर्माण करणं हा एक खेळ आहे, पण हा गोंगाटाचा नाही तर शांततेचा खेळ आहे. कारण तुमच्या आर्थिक योजनांची ताकद ही त्यांच्या गुप्ततेमध्येच दडलेली असते. जितकं शांत राहाल तितके शक्तिशाली बनाल.
ठीक आहे, आता आपण त्या तीन पायाभूत नियमांबद्दल बोलूया. हे नियम म्हणजे तुमच्या आर्थिक साम्राज्याचा अगदी भक्कम पाया आहेत. या पायाशिवाय तुम्ही कितीही मोठी इमारत बांधण्याचा प्रयत्न केलात तरी ती कोसळणारच. चला तर पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम पाहूया.
तर पहिला नियम, अदृश्य रहा. म्हणजे काय, तर तुमचा यश जितका जास्त लोकांना दिसेल तितका हेवा वाढतो, टीका वाढते आणि अनावश्यक समस्यासुद्धा वाढतात. म्हणून जेव्हा काही मोठं साध्य कराल तेव्हा सोशल मीडियावर पोस्ट टाकू नका, उगाच दिखावा करू नका, शांत बसा. श्रीमंत लोक काय करतात माहितीये? त्यांची कमाई वाढते पण त्यांची जीवनशैली तशीच राहते, कारण त्यांना पक्कं माहीत आहे की गोपनीयता हीच त्यांची सगळ्यात मोठी ताकद आहे.
आता येतो दुसरा नियम, पैसा साठवून ठेवू नका, त्याला कामाला लावा. बँकेत नुसता पैसा पडून राहिल्याने तो वाढत नाही. उलट महागाई नावाचा एक अदृश्य चोर रोज त्याची किंमत कमी करत असतो. म्हणून फक्त बचत करणं पुरेसं नाही, ती गुंतवणं खूप आवश्यक आहे. पण गुंतवायचं कसं?
त्यासाठी एक खूप सोपा नियम आहे जो इथे दिसतोय, साठ वीस वीसचा नियम. म्हणजे काय, तर तुमच्या उत्पन्नातले साठ टक्के खर्चासाठी ठेवा, वीस टक्के बचत करा आणि उरलेले वीस टक्के S I P, P P F किंवा इतर दीर्घकालीन पर्यायांमध्ये गुंतवा. हाच तो पाया आहे ज्यावर तुमची आर्थिक सुरक्षा उभी राहील.
आणि तिसरा पायाभूत नियम आहे, सगळे जिथे धावतायत तिथे धावू नका. एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा प्रत्येकजण एखाद्या स्टॉकबद्दल किंवा गुंतवणुकीबद्दल बोलत असतो तेव्हा समजून जायचं की ती संधी आता निघून गेलीय. खरी संधी गर्दी पोचण्याच्या आधीच असते. म्हणून दुसऱ्यांचं ऐकून धावण्यापेक्षा स्वतः संशोधन करा, स्वतःची समज वापरा आणि स्वतःची दिशा ठरवा.
चला, पाया तर भक्कम झालाय, आता त्यावर एक मजबूत साम्राज्य उभं करण्याची वेळ आली आहे. पुढचे तीन नियम हे फक्त पैसा वाचवण्याबद्दल नाहीत, तर तुमचा प्रभाव आणि तुमची मालमत्ता अनेक पटींनी कशी वाढवायची याबद्दल आहेत. चला पाहूया.
नियम क्रमांक चार, कधीही एकाच उत्पन्नावर अवलंबून राहू नका. फक्त एका नोकरीवर अवलंबून राहणं म्हणजे काय? ते एकाच किल्ल्यावर अवलंबून राहण्यासारखं आहे. जर तो किल्ला पडला तर तुमचं सगळं साम्राज्य कोसळून जाईल.
म्हणूनच उत्पन्नाचे अनेक स्रोत तयार करणं खूप गरजेचं आहे. जसं की एखादा side business, freelancing, online skills विकणं, गुंतवणूक करणं किंवा अगदी भाड्याने मालमत्ता देणं. एक नाही तर अनेक धारा असल्या पाहिजेत. यामुळे कोणत्याही आर्थिक वादळात तुम्ही सहज टिकून राहू शकता.
नियम क्रमांक पाच, आपलं साम्राज्य कायदेशीररित्या सुरक्षित ठेवा. तुमचा व्यवसाय छोटा असो किंवा मोठा, त्याचं रजिस्ट्रेशन, अकाउंटिंग आणि सगळी आवश्यक कागदपत्र नेहमी व्यवस्थित ठेवा. हे कायदेशीर कवच आहे जे तुमच्या मालमत्तेचं आणि तुमच्या साम्राज्याचं रक्षण करतं.
आणि सहावा नियम, मोठी स्वप्न बघताय, खूप छान, पण ती सगळ्यांना सांगत फिरू नका. जे आपल्या योजना सगळ्यांना जाहीर करत फिरतात ते एक प्रकारे इतरांना त्यात अडथळे आणण्याची संधीच देत असतात. म्हणून तुमच्या योजना गुप्त ठेवा, तुमच्या कामालाच आवाज करू द्या, तुमचं कामच योग्य वेळी बोलेल.
ठीक आहे, साम्राज्य उभं राहिलंय, पण शिखरावर पोचणं आणि तिथे टिकून राहणं ही एक वेगळीच कला आहे. यासाठी फक्त रणनीती नाही, तर एक विशिष्ट मानसिकता लागते. शेवटचे तीन नियम याच शक्तिशाली मानसिकतेबद्दल आहेत. सातवा नियम, धाडसी निर्णय घ्या, पण विचारपूर्वक. नशीब नेहमी कृती करणाऱ्यांच्या बाजूने असतं, पण जे अंधाधुंद धावतात त्यांच्या नाही. धोका पत्करा, पण तो मोजलेला असावा. प्रत्येक निर्णयाचा संभाव्य फायदा काय आणि तोटा काय, दोन्ही समजून घ्या.
हेच तर इथे सांगितलं आहे, नशीब हे जुगारी लोकांवर नाही तर धोरणात्मक विचार करणाऱ्यांवर प्रसन्न होतं. कृती करणं महत्त्वाचं आहे, पण विचारपूर्वक केलेली कृती त्याहूनही जास्त महत्त्वाची आहे. नियम क्रमांक आठ, आणि हा माझा वैयक्तिक आवडता नियम आहे, सतत शिकत राहा. स्वतःमध्ये गुंतवणूक करा. तुमचे ज्ञान आणि कौशल्य जितकं वाढेल तितका पैसा तुमच्या मागे धावेल. पुस्तकं, अनुभव, नवीन स्किल्स शिकणं हेच तुमचं खरं शस्त्र आहे आणि या गुंतवणुकीत कधीच तोटा होत नाही.
आणि आता शेवटचा नववा नियम. आपलं यश जगाला सांगू नका, वेळेच सांगेल. जगातले सर्वात शक्तिशाली लोक नेहमी साधे दिसतात. खरी ताकद त्या शांत प्रगतीत असते, जी कोणी पाहत नाही. जे गोंगाट करतात ते टाळ्या शोधत असतात, पण जे शांत राहून काम करतात ते इतिहासात आपलं नाव सोडून जातात. तर हे होते शांत श्रीमंतीचे नऊ नियम. हे फक्त नियम नाहीत, तर एक संपूर्ण तत्वज्ञान आहे. चला, या सगळ्याचं सार एकाच ठिकाणी पटकन पाहूया.
या प्रवासाचा सारांश काय? तर सुरुवात होते शांत राहण्यापासून. मग पैसा वाढवला जातो आणि उत्पन्नाचे अनेक स्रोत तयार केले जातात. हे सगळं करत असताना योजना गुप्त ठेवल्या जातात. सतत ज्ञान वाढवून स्वतःला मजबूत केलं जातं आणि शेवटी यशालाच आवाज करू दिला जातो. हीच आहे शांतपणे साम्राज्य उभारण्याची प्रक्रिया.
जर हे नऊ नियम तुम्हाला उपयोगी वाटले असतील तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हो, कमेंट करून नक्की सांगा की यातला कोणता नियम तुम्ही आजपासून फॉलो करणार आहात. अशीच प्रॅक्टिकल आणि शक्तिशाली माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत शांतपणे सातत्याने आपलं साम्राज्य उभं करत रहा.